परत एकदा नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
मिशोवरून मी हे दोन पार्सल मागवलेले आहेत, बघूया. ह्याच्यावर काहीतरी लिहिले आहे, बघू शकता तुम्ही. दोनशे ग्रॅमच्या दोन इंडिका पावडर मी मागवल्या होत्या हेअर कलर करण्यासाठी, बघू शकताय. आणि इथं एक लायटर मागवलं होतं इलेक्ट्रॉनिक, ते तेच असावं बहुतेक. आता बघूया हे कसं अन अनबॉक्सिंग करूया, कसं आलं बघूया. बघू शकता हे केसाला लावायच्या इंडिगो पावडर आहेत, म्हणजे केस पांढरे झाले असतील तर ते लावायचे आहेत. Promote hair growth, natural dyeing agent, antibacterial properties, made in India. वे हे वेलिस्कोची इंडिगो पावडर आहे, मिशोवर मागून घेतली आहे मी, बघू शकता इथं तुम्ही. अशा इंडिगो पावडर आहेत दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅमच्या दोन इंडिगो पावडर आहेत, बघू शकता इथं तुम्ही. आणि त्याच्याबरोबर एक कार्ड मिळालेलं आहे, कॅशबॅक मिळवू शकताय रेटिंग देऊन त्यांना. अशा प्रकारे हे पहिलं प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट बघूया काय आहे याच्यात. बहुतेक लायटर असेल असे वाटते. आता हे पॅक फोडून बघते काय आहे याच्यात नेमकं. हे बबल रॅपमध्ये आलेलं आहे, बघू शकता इथं. हे इलेक्ट्रिक गॅस लायटर लाव मागवलं होतं मी मिशोवरून, ते आलेलं आहे बहुतेक. आता हे उघडून चेक केल्याशिवाय याची क्वालिटी कळणार नाही आपल्याला. थ्री सिक्स्टी डिग्रीपर्यंत हा हे जाऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघूया आता उद्या याचं उद्या अनबॉक्सिंग करूया. तुर्तास तरी मला हे चांगलं वाटतंय, आता वापरल्याशिवाय कळणार नाही कसं आहे काय आहे, त्यामुळे आता उद्या बघते मी हे.
बघू शकता मी इथं मिशोवरनं इलेक्ट्रिक लायटर मागवलेलं आहे. थ्री सिक्स्टी डि डिग्री फिरते असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघूया काढून फिर खरोखर फिरते का ते. आणि चार्जिंग करावं लागणार, चार्जिंग नसलं तर चार्जिंग करावं लागणार, मग लागणार लायटर. बघू शकता इथं आता हे लायटर चार्जिंग करण्यासाठी इथं पिन पण दिलेलं आहे, बघू शकता. आता चार्जिंग नसलं तर कर करते मी चार्जिंग. बघू शकता लागलं इथं गॅस. हे फक्त हे बटन प्रेस करायचं आहे म्हणजे लागते असं. इथं लाईट लागते त्यामुळे हे बटन चालू होते. आता आता पुन्हा एकदा लावते. चांगलं चाललेलं आहे. हे चार्ज केलेलंच आहे, बघू शकता इथं. हे बटन दाबायचं आहे, लगेच लागते बघा. तर अशा प्रकारे मला हे इलेक्ट्रिक लायटर चांगलं वाटते. तर आता गॅससाठी हे इलेक्ट्रिक लायटर वापरणार आहे मी. इलेक्ट्रिक लायटर हे खूप उपयुक्त आहे. जर तुम्हाला लिंक हवी असली तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही मी मागवलेल्या वस्तू तुम्ही पण घेऊ शकताय. हे बघा, ह्याच्याबरोबर चार्जर आलेलं आहे, त्यामुळे हे लायटर चार्ज करूनच वापरायला लागणार. आताच एक मिशोवरून पार्सल आलं आहे, बघूयात काय आहे. तर चला तर उघडून बघूया पार्सलमध्ये काय आहे. बघू शकता इथं ऑर्गॅनिक मी काही पावडर माग मागवलेले आहेत, त्यामध्ये आवळ्याची पावडर आहे बघा, प्युअर ऑर्गॅनिक आवळा फ्रूट पावडर बघू शकता तुम्ही. ऑर्गॅनिक मेथी पावडर. आता हे वापरल्यानंतरच कळेल कसं आहे. त्यानंतर ऑर्गॅनिक मेन हिना पावडर म्हणजे मेहंदी, ऑर्गॅनिक ॲलोवेरा पावडर बघू शकता इथं ॲलोवेराची पावडर मिळते. आता मी पहिल्यांदाच घेतलेली आहे त्यामुळे मला काय माहीत नाही एवढं. आता वापर केल्या केल्यानंतरच कळेल ह्या पावडरी कशा आहेत त्या.
इथं ऑर्गॅनिक रिठा पावडर आहे, बघू शकताय तुम्ही. हे केससुद्धा धुवू शकता. ऑर्गॅनिक भृंगराज पावडर आहे. ऑर्गॅनिक शिकाकाई पावडर आहे, ह्यांनासुद्धा केस धुवू शकताय तुम्ही. आणि ऑर्गॅनिक मुलतानी मिट्टी पावडर ही सुद्धा आहे, बघू शकता इथं. अशा प्रकारे मी मिशोवरून ह्या पावडर मा मागवलेल्या आहेत. त्यामध्ये मेथी पावडर, मुलतानी मिट्टी powder, Reetha powder, shikakai powder, bhringraj powder, आवळा पावडर, ॲलोवेरा पावडर आणि हिना पावडर अशा प्रकारे आलेले आहेत. ह्या पावडर आलेल्या आहेत. आता या वापरल्यानंतरच कळतील ह्या कितपत ऑर्गॅनिक आहेत. तर अशा प्रकारे ह्या मिशोवरून मी पावडरी मागवलेल्या आहेत, बघू शकताय.
जर तुम्हाला लिंक पाव पाहिजे असेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.